नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातल्या केरवडे तर्फ माणगाव येथून. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा केरवडे तर्फ माणगाव या शाळेचा 75व्या वर्षपूर्तीनिमित्त अमृत महोत्सव सोहळा व माजी विद्यार्थी, माजी शिक्षक, पालक, ग्रामस्थ यांचा स्नेह मेळावा आज आमदार वैभव नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी आमदार वैभव नाईक यांच्या हस्ते प्रवेशद्वार व स्वच्छतागृह इमारतीचे उद्घाटन तसेच माजी शिक्षक, देणगीदार यांचा विशेष सत्कार करण्यात आला. विशेष म्हणजे अमृत महोत्सवानिमित्त शाळेला आकर्षक रंगरंगोटी करण्यात आलेली आहे. विविध चित्रांच्या माध्यमातून वेगवेगळे संदेश देण्यात आलेले आहेत. त्यामुळे शाळेला नवीन झळाळी प्राप्त झाली आहे असं आमदार वैभव नाईक म्हणाले. आणि आमदार वैभव नाईक पुढे म्हणाले की केरवडे तर्फ माणगाव प्राथमिक शाळेला 75 वर्षे पूर्ण होणे ही सर्वांनाच अभिमानाची गोष्ट आहे. तेव्हाच्या कडतर परिस्थितीत ग्रामस्थांनी शाळा स्थापन केली, त्यामुळे अनेक विद्यार्थी या शाळेतून घडले आहेत. आपली शाळा सुंदर बनवण्यासाठी ग्रामस्थांनी घेतलेली मेहनत कौतुकास्पद आहे. ग्रामस्थांच्या पुढाकाराने आकर्षक रंगरोटी व विविध सोयीसुविधा जिल्ह्यात अशी कुठलीही शाळा नाही आहे अशा शब्दात त्यांनी त्यांचं कौतुक केलं आणि शुभेच्छा देत शाळेसाठी लागणारे सर्वतोपरी सहकार्य आपल्या माध्यमातून केले जाईल असंही आमदार वैभव नाईक यांनी सांगितले. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख संजय पडते यांनी देखील शाळेच्या विषयी व ग्रामस्थांच्या विषयी गौरवोद्गार काढले. यावेळी वित्त विभागाचे अप्पर सचिव अरुण परब, शिवसेना जिल्हा प्रमुख संजय पडते, माजी पंचायत समिती सदस्य गुरु सडवेलकर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष शरद नाईक, मुख्याध्यापक संजय गवस, विलास परब, सरपंच श्रिया ठाकूर, डॉक्टर चुबे, गावडे गुरुजी, सावंत गुरुजी, गरुड गुरुजी, सडवेलकर गुरुजी, महाडेश्वर गुरुजी, मुंबई महामंडळाचे अध्यक्ष गोपाळ परब, पप्पू परब, संतोष परब, सचिन ठाकूर, अशोक परब, अंकुश परब, सोमा परब, लक्ष्मण लिंगवे, बाबू ठाकूर, सागर परब, बाबाजी भोई, डॉक्टर दादा परब अशी मान्यवर मंडळी व ग्रामस्थ आणि शिक्षक तसेच आजी माजी विद्यार्थी उपस्थित होते.